द्राक्ष खाल्ल्याने नक्की काय होते ऐकून थक्क व्हाल. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या Marathi Health Guru या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय स्वादिष्ट आणि आरोग्यदायी फळाबद्दल. द्राक्ष फक्त चविष्टच नाही तर आपल्या शरीरासाठी अनेक फायदे देणार फळ आहे. चला तर मग जाणून घेऊया द्राक्ष खाण्याचे फायदे. नंबर एक, द्राक्षात असलेल्या पोषणमूल्य. मित्रांनो, द्राक्षामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, जीवनसत्व आणि खनिजे असतात. यात मुख्यतः जीवनसत्व सी, के आणि बी सिक्स तसेच पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे हे फळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. नंबर दोन, हृदयासाठी फायदे. द्राक्ष खाल्ल्यामुळे आपल्या हृदयाला खूप फायदे होतात. यामधील रेसवेराट्रोल नावाचा एक घटक रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो, रक्तदाब नियंत्रित करतो आणि हृदयरोगाचा धोका कमी करतो. नंबर तीन, त्वचेसाठी फायदे. द्राक्षामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्याने त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. याशिवाय त्वचेवरील वृद्धत्वाची लक्षणे उशिराने दिसतात. द्राक्षाचा रस किंवा द्राक्ष खाल्ल्याने त्वचा तजेलदार होते. नंबर चार, डोळ्यासाठी फायदे. द्राक्षामध्ये ल्युटीन आणि झॅन्थोथिन हे घटक असतात, जे डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे घटक डोळ्याची दृष्टी सुधारण्यासाठी मदत करतात आणि मोतीबिंदूसारख्या समस्याचा धोका कमी करतात. नंबर पाच, पचनासाठी फायदेशीर. द्राक्षामध्ये फायबर मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे पचनसंस्था सुधारते. जेवणानंतर द्राक्ष खाल्ल्यास अन्न लवकर पचते आणि अपचनाची समस्या दूर राहते. नंबर सहा, रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी. द्राक्षातील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी महत्त्वाचा आहे. नियमित द्राक्ष खाल्ल्याने सर्दी, ताप यासारख्या संसर्गजन्य आजारापासून बचाव होतो. नंबर सात, वजन कमी करण्यासाठी मदत. द्राक्षामध्ये कमी कॅलरी आणि नैसर्गिक साखर असते. यामुळे वजन कमी करण्यासाठी द्राक्ष उपयुक्त ठरतात. हलकं नाश्त्यासाठी द्राक्ष एक चांगला पर्याय आहे. नंबर आठ, मानसिक आरोग्यासाठी फायदे. द्राक्षातील पोषक घटक स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करतात. मेंदूला पोषण मिळून ताणतणाव कमी करतो. मित्रांनो, हे होते द्राक्ष khanyache काही मुख्य फायदे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रामैत्रिणीशी शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत आरोग्यदायी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.